नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पोहे बनवूयात. आता पोहे म्हटले म्हणजे ते सर्वांनाच येतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. पण या पद्धतीने तुम्ही कधी पोहे बनवलेत का? तर चला कोणती आहे ती पद्धत बघूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. या पद्धतीने जर तुम्ही पोहे बनवले तर ते अगदी शेवटपर्यंत मऊ राहतात. ते गार झाल्यावर परत जरी गरम केले तरी ते तसेचे तसे मऊ राहतात. कोणती आहे ती पद्धत बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोहे बनवण्यासाठी सर्वात आधी पोहे घ्यायचे आहेत 2 कप. पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत आणि पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता पोहे धुताना ते अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, जेणेकरून ते चुरा होणार नाहीत. तर बघा, पोहे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यांना मोकळे करायचे आहे आणि साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं आहे. 3 ते 4 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर लगेचच शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये हिरवी बारीक मिरची टाकायची आहे. तरी तुम्ही 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तो कितपत तिखट खाता त्या अंदाजाने तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 कप पोह्यांसाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा भाजायचा नाहीये, अगदी त्याचा थोडासा रंग बदलस तर सोनेरी रंगावरच त्याला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून घेतलाय, तुम्ही रंग बघू शकता इथे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची चिमूटभर. हळदसुद्धा परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे. आता हळद मिक्स करून घेतली. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 मोठे चमचे साखर टाकायची आहे. साखर टाकायला अजिबात विसरू नका, साखरमुळे याला चव खूप छान येते बरं का, त्यामुळे साखर नक्की टाका. इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. आता साखर मिक्स करून घ्यायची. त्यानंतर लगेचच यामध्ये पाणी टाकायचं आहे. हो, पहिल्यांदाच पोह्यांमध्ये पाणी टाकणार आहात ना फोडणी देताना, ही आहे ती नवीन ट्रिक. तर पाणी टाकायचं आहे. इथे पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने तुम्ही पोहे घेणार आहात तर त्याच कपाने किंवा वाटीने अर्धा वाटी किंवा कप, अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे किंवा अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता पाणी उकळलं की लगेचच त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, मिक्स करायचं आहे आणि जे भिजवून घेतलेले पोहे होते ना ते टाकायचे आहेत. इथे बघा मस्त असे मोकळे मोकळे पोहे भिजून तयार आहेत, ते टाकायचे आणि मिक्स करायचे.
आता तुम्ही म्हणाल यामध्ये पाणी टाकलं आहे तर हे पोहे तुटतील किंवा गचका होईल, तर ते अजिबात होत नाही. पोहे धुताना ते व्यवस्थित हलक्या हाताने धुवायचे आहेत आणि पोहे परतताना सुद्धा मिक्स करताना सुद्धा तुम्ही बघू शकता ते हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे. ते अजिबात तुटत नाही किंवा अजिबात त्याचा गरा होत नाही, ते असे चिकट होत नाहीत. तर मस्त मोकळे पोहे होतात, मऊ होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. इथे बघू शकतायत अजिबात पोह्यांचा तुकडा पडलेला नाही किंवा ते खूप असे गचके झालेले नाही आहेत, मस्त मोकळे पोहे झालेले आहेत. तर वरतून तुम्ही अजून कोथिंबीर टाकू शकतात आणि इथे पोहे तयार झालेले आहेत, मस्त असे पोहे लागतात. एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.